सन्मान करण्यात येत आहे. भालचंद्र, माजी सरपंच भालचंद्र पाचांगणे यांच्या हस्ते त्यांचा शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करण्यात येत आहे. तसेच चालके साहेब यांचाही शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान आमच्या ग्रामस्थांतर्फे सन्मान करण्यात येत आहे. शांताराम, आमचे शांताराम पवार महाराज हे त्यांचा सन्मान करतील. चालके साहेब. पंढरीनाथ महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय. तसेच आपले धन्यवाद साहेब.
इकडे इकडे बघा.
तसेच
इकडे बघा, इकडे बघा.
धन्यवाद. तसेच
नतमस्तक होतो. आज महाशिवरात्रीचा हिंदू संस्कृतीतील अत्यंत पवित्र सण आमचा संपूर्ण देशभर जगभर साजरा होतोय. त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी आपल्या गंगामातेच्या मंदिरामध्ये हा महोत्सव साजरा होत असताना दर्शनासाठी माझ्यासोबत सन्माननीय माजी सभापती चाळके साहेब, भागाचे उपतालुका सन्माननीय संजय गणवे, विभाग संघटक सन्माननीय आमचे रवींद्र शिंदे, उपविभाग प्रमुख आमचे सन्माननीय तानाजी चव्हाण, सन्माननीय आमचे कुठे गेले तुम्हाला धुमाळ आहेत त्याला या ठिकाणी शाखा प्रमुख शांताराम पवार, माजी सरपंच सन्माननीय पाचंगणे, आमचे सुरेश कदम, सर्वच मंडळाचे पदाधिकारी, माझे जुने सर्व सहकारी, माजी सरपंच आणि आमचे सर्वच महिला भगिनी. मध्ये बऱ्याच 1-2-4 वर्षाचा कालावधीमध्ये आपला मुलाच्या कार्यक्रमाला मी नव्हतो. मला ते 1-2 वर्षापूर्वी वहिनी येऊन गेले असतील कदाचित. यावर्षी जरा निमंत्रण नव्हतं, म्हटलं जरा ह्या भागात जाऊन येऊया. आलो असता आपल्या सर्वांचं दर्शन झालं. विशेषतः दिंडीचं पण या ठिकाणी आपल्याला आगमन झालं. ह्या गंगामातेचं खऱ्या अर्थानं तुमचं आणि नातं आणि आमचं नातं फार जुनं आहे. आणि या ठिकाणी या मंदिराच्या परिसरातील हा उत्तुंग असा चांगल्या पद्धतीचा हा कार्यक्रम आणि इथले परिसर या परिसरामध्ये आपण राहिलेल्या या नावानंच गंगेची वाडी हे आपल्या गावामध्ये नाव पडलं. ह्या वाडीशी आपला गादीच्या निमित्तानं फार मोठा आपला जरी आम्ही राजकारणामध्ये किंवा आमदार आणि हे जरी असला तरी या गादीचं पावित्र्य आम्ही नेहमीच घेतलेलं आहे. तिच्या आशीर्वादानं आम्हाला, तुम्हाला, आम्हाला सर्वांना भरपूर काही मिळालेलं आहे. आणि म्हणून आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांचं बऱ्याच वर्षानंतर दर्शन झालं. कारण माणसानं जीवनामध्ये जगत असताना एकमेकाचा स्नेहसंबंध हाच सर्वात महत्त्वाचा असतो. राजकारणातले पदं, राजकारणातले बरीच काही हे येतात जातात, ते आपण अभावाचं पाणी अशा शब्दात मी त्याला म्हणतो. परंतु आपली जी एकंदर आलेली गेल्या कित्येक वर्षापासूनची घडी ती अत्यंत महत्त्वाची आहे. आणि कुटुंबाचा सदस्य म्हणून जरी एखाद दुसऱ्या वर्षी इकडे तिकडे जरी आम्ही येऊ शकलो नाही तरी हे आपलं नातं अखंडपणे आपण एकमेकाच्या सहवासात राहून टिकवू. जे जे शक्य होईल ते ते ज्या माझ्याकडून जे आता अपेक्षित जे शक्य होईल ते आपण अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न करू. मातेचरणी प्रार्थना करतो, सर्वांना सुख समृद्धी, उत्तम आयुष्य, आरोग्य लाभो अशा मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.